डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार की अवैध गावठी दारू, अवैध गोवा मद्य तस्करी ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आमची टीम पूर्ण ह्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. कराड युनिटला अशी माहिती मिळाली की औषधाच्या नावाखाली की गोवा बनावट दारूची वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने भाग आपला लोहारवाडी ह्या परिसरामध्ये सापळा रचण्यात आला आणि त्या ठिकाणी बऱ्याच वाहनाची जे काही आम्हाला टीप मिळाली होती, ते वाहनाच्या टीपच्या आधारावर की तो वाहन आम्ही थांबवण्यात आलं आणि त्या वाहनाची झडती घेतली. पहिल्यांदा तर ड्रायव्हरनी आमच्या टीमला सांगितलं की सदर ह्याच्यामध्ये औषधाचं वाहतूक आहे. जेव्हा आम्ही त्याची बिल टिपी वगैरे पाहिली आणि त्याचं स्कॅन केलं तर स्कॅन होत नव्हतं. म्हणजे बिल टिपीचा जो भाग आहे तो स्कॅन होतो, तर आमच्या टीमला त्या ठिकाणी शंका आली. पण आम्ही टीमनं सदर ह्याचं जे वाहन होतं, वाहनाची पूर्ण झडती घेतली. त्या झडतीच्या आधारावर त्या ठिकाणी गोवा त्या ठिकाणी औषधाचे बॉक्स नसून त्या ठिकाणी गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची आम्हाला बॉक्स आढळून आलेले आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. अनुषंगाने
एकूण किती मुद्देमाल जप्त केला?
साधारण किती मुद्देमाल पकडले?
टोटल सध्या मुद्देमाल आहे 87,11,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ते एकूण 1250 बॉक्स आहेत. ह्याच्यामध्ये 750 लिटरचे royal blue malt whisky हे गोवा निर्मित हे आहे, मद्य आहे आणि ते आपल्या ह्याच्यामध्ये बॅन आहे. म्हणजे ती तस्करी होत होती, तर तस्करीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी ते सदर वाहन जप्त केलं आणि त्या जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरलासुद्धा आम्ही अटक केलेली आहे.
हे हे जे माल पकडले म्हणजे साधारण 1250 बॉक्स काहीतरी तुम्ही पकडले असं सांगितलं.
हां हां 1250.
हे जे जप्त केलेला माल हे म्हणजे शासनाकडे जमा होते, हे कुठे ठेवले जाते की हे नष्ट केलं जातं काय?
हां हां जप्त केलेला मला का होतं, आपण सदर ही न्यायालयासमोर आपण त्या सदर आरोपीला हजर करतो. जोपर्यंत केस चा निकाल लागत नाही किंवा न्यायालयाच्या आदेश जोपर्यंत होत नाही नष्ट करा म्हणून, तोपर्यंत आम्ही हा माल नष्ट करत नाही. तो आपल्या एक्साईज कस्टडीमध्ये माल राहतो.
वाहतूक कुठं केली जात होती?
निकाल लागल्यानंतर डिस्ट्रॉय केला जातो.
हा निकाल लागल्यानंतर आपण डिस्ट्रॉय, न्यायालयाच्या आदेशानुसार आपण डिस्ट्रॉय करतो. त्याचं आम्ही लिलाव वगैरे आमच्याकडे तशी आपल्या कायद्यामध्ये ती प्रोव्हिजन नाही आहे लिलावाची वगैरे.
आता हे शंका म्हणून
गोव्यातून दारू कुठं नेमके कुठं कुठं जात होते गोव्यात?
सदर त्या ह्याच्यामध्ये मालाच्या आम्ही बिलटी जर चेक केली तर हा पुण्यामध्ये फार्मास्युटिकल त्यांनी तिचा ॲड्रेस दाखवलेला आहे. आम्ही आता पुढचं आमची इन्व्हेस्टिगेशन टीम करत आहे. त्या ठिकाणी ते पुण्याच्या ड्रायव्हरच्या पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं आढळून आलं की सदर माल हा पुण्याच्या ती जे कंपनीचा पत्ता दिलेला आहे ते त्या ठिकाणी जाणार होता. फार्मास्युटिकल्सचा
हे मध्य महाराष्ट्रामध्ये बॅन आहे, पण ते तिकडं चालतं.
बॅन आहे. चालतं म्हणजे वाहत म्हणजे हे तस्करी होती मॅडम त्याची, म्हणजे तस्करी होती, कारण आपल्या ह्याचं मूल्य कमी आहे आणि कमी प्रतीची ही दारू आहे.
हां.
महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राचं एक्साईज बुडवलं जातं. महाराष्ट्राचे आपले शुल्क, जो आपलं शासकीय शुल्क आहे ते शासकीय शुल्क याच्यावर म्हणजे न भरता हे माल आपल्या इकडं आणला जातो आणि पुढं तिथं ते पुढचं आता पुढच्या इन्व्हेस्टिगेशन आम्हाला आढळून येईल की पुढे काय होणार, तसं आमची टीम इन्व्हेस्टिगेशन पुढे करत आहे त्याबाबत.
तुम्ही मुळापर्यंत जाणार का?
हां, मुळापर्यंत जाणार.
ह्याच्या अगोदर तिथं पूर्वी काही वाहतूक झाल्या का? ह्याच्या अगोदर तुम्ही तिथं काय?
नाही, ह्याच्या अगोदरसुद्धा आम्ही इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये आम्ही कारवाई केलेली होती त्या ह्याच्यामध्ये, परंतु त्याचं पुढे त्याचं पण इन्व्हेस्टिगेशन आमचं चालू आहे आणि सदर ही बाब हे न्यायप्रविष्ट आहे.
ती फार्मास्युटिकल कंपनी अस्तित्वात आहे का?
ते आता इन्व्हेस्टिगेशनचा भाग येईल साहेब. म्हणजे
नाव काय त्या फार्मास्युटिकल कंपनीचं?
आपलं
ग्लेनमार्क.
नाही नाही ग्लेन,
शेवट.
हां, त्याच्या टीपेच्या ग्लेनमार्क फार्मास्युटिकल्स असं त्या टीप ह्याच्यावर आधारावर नाव आहे.
कुठे आहे ती पुण्यात?
पुण्यामध्ये
ही गोव्यात आहे कंपनी आणि हिच्याकडून माल चाललेला पुण्यामधल्या ॲड्रेसला.
गोव्यातली कोणती कंपनी आहे आणि
नाही नाही नाही,
नाही,
पुण्यातली कोणती?
पुण्यात एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
तिथं जे नाही टीपीच्या आधारावर जे
दोन्ही पण.
एक मिनिट,
नाही आम्हाला जे
पुण्यात कुठे चाललेलं मॅडम हे?
ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जवळचा ॲड्रेस आहे हा, तिथे चाललेलं होतं हा.
हां,
नाही, आता तुम्ही ड्रायव्हरला ताब्यात घेतलेलं आहे.
म्हणजे त्या का कंपनीचं काय, त्या फर्मचं काय नाव वगैरे काय काय असं
नाही, काही तसं लिहिलं ॲड्रेस आहे फक्त, office असं लिहिलं आहे.
नाही EIS Ishan pharmaceuticals, हां, आणि तो ऑफिसचा पत्ता दिलेला आहे.
असं नाव आहे का?
तर पुढचं आमचं इन्व्हेस्टिगेशन इथंपर्यंत आहे की आहे का अस्तित्वामध्ये आहे का नाही. ग्लेनफार्म ह्याला सुद्धा आमची टीम जाईल त्या ठिकाणी, तर तुम्ही हे दिलेलं आहे का ह्याच्यामध्ये.
साहेब, एक प्रश्न ते यासाठीच विचारला मी की ते 1250 बॉक्स आहेत. आता हे 1250 बॉक्स हे तुमच्या कस्टडीमध्ये राहतात.
हो,
मग आता माल पकडला हे खरं आहे, पण ते जे 1250 बॉक्स पकडलेले आहेत जे तुमच्या कस्टडीमध्ये आहेत, ते मग निकाल लागेपर्यंत सुरक्षित राहतात का?
सुरक्षित राहतात. आता तुम्हाला ते बरंच त्या त्या ठिकाणी पण माल आहे, मागच्या ठिकाणी पण माल आहे.
हां.
तो माल हा न्यायालयाच्या अधीन म्हणूनच आमच्याकडे असतो.
नाही, ही चांगली कामगिरी.